नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण बघणार आहोत नाश्त्याचे आणि आपले जे टिफिन असतो ना मुलांचा, त्यासाठी जे आपण बनवणार आहोत ना, त्याचे 2 आठवड्यापुरतील इतके आपण मेनू बघणार आहोत. तर त्यासाठी मी चार्ट एक तयार केला आहे नाश्ता आणि जेवणाचा. तर तो म्हणजे पौष्टिक असेल अशा हिशोबानंच तयार केलेला आहे आणि 2 आठवड्यापेक्षा पण जास्त दिवस आपल्याला असे पुरतील असे मेनू आणि जेवणाचे पदार्थ आहेत आणि मुलांच्या हिशोबानंच केलेलं आहे, म्हणजे त्यांना प्रोटीन, व्हिटॅमिन वगैरे मिळतील ह्या हिशोबाने केलेला आहे. तर आपण तो आता चार्ट बघूयात. तर ह्यात पहिला आपण नाश्त्याचे प्रकार बघूयात. तर त्यात आहे शेवई उपीट. तर आपण शेवई उपीट करून देताना ना त्यात म्हणजे वाटाणे आणि मक्याचे दाणे वगैरे असं घालून पौष्टिक असं करून द्यायचं आहे. नुसतं मुलं खात नाहीत तर ते तसं करून द्यायचं आहे. बेसन चिलामध्ये पालक, गाजर, कोबीज असं कोणतेही म्हणजे जे मुलं खात नाहीत भाज्या ते सगळ्या तुम्ही घालून द्यायचे आहेत, गाजर वगैरे असं खिसून वगैरे. पोहे करताना पण तसंच करायचं आहे, नुसता कांदा वगैरे घालून नाही करायचं आहे, तर त्यात मटर वगैरे घालून असं चांगलं करायचं आहे. रवा उत्तप्प्याची तर रेसिपी मी दाखवलेली आहे माझ्या चॅनलवर. गव्हाचे पॅनकेक करताना नुसते गव्हाचे न करता त्यात ड्रायफ्रूट पावडर असते ना, ती मिक्स करून तुम्ही केली तर ते त्यांना चांगले व्हिटॅमिन मिळतील, नुसतं ते ड्रायफ्रूट खात नाहीत. डोसा करताना पण त्यात चीज, पनीर असं खिसून टाकलं आणि बाकीच्या पण भाज्या कुठल्या त्या खात नाहीत, ते असं जरी खिसून म्हणजे हे करून टाकलं ना चिरून वगैरे तरी ते पण पौष्टिक होतं. मग आली पालकपुरी. पालकपुरी तर पौष्टिकच आहे, तर ती पालकपुरी. आप्पे करताना पण तसंच करायचं, गाजर बीट वगैरे खिसून अगदी सगळं टाकायचं आहे त्यात. उपीट करताना पण तसंच करा, त्यात हरभरा डाळ वगैरे आणि ह्याची डाळ आपण ही घालतोच, उडीद डाळ वगैरे घाला असं. घाऱ्या ह्या पण पौष्टिकच आहेत. व्हेजी इडलीमध्ये पण व्हेजिटेबल्स घालायचे आहेत, बारीक बारीक चॉप करून व्हेजिटेबल घातल्या किंवा बीट वगैरे घातलं खिसून वगैरे, गाजर वगैरे, तरी पण ते होतं. आणि स्प्राऊट चाट जो आहे 12 नंबरचा जो मी दिला आहे तो आठवड्यातून एकदा मुलांना नक्की द्या. त्या स्प्राऊट चाटची मी रेसिपी टाकीन, त्यात पनीर वगैरे सगळं म्हणजे चांगलं सगळं ॲड करून करायचं आहे. ह्या सगळ्याची मी रेसिपी टाकणार आहे माझ्या ह्याच्यावर चॅनलवर. स्वीटकॉर्न चिवडा, स्वीटकॉर्न चिवडा म्हणजे किती जणं करतात माहिती नाही, पण आमच्यात तर हा केला जातो. तो पण मी रेसिपी टाकीन ह्याची. हा पण छान लागतो, पौष्टिक पण आणि मुलं पण आवडीने खातात, टेस्ट चांगली असते. भडंग पातळ पोह्याचा चिवडा तर मी टाकलेलाच आहे. कॉर्नफ्लेक्स म्हणजे आपले जे ऑरेंज कलरचे कॉर्नफ्लेक्स येतात ना, त्याचा चिवडा. ढोकळा हा मी इथं तांदूळ आणि डाळ ह्याचा वापर करून करते, तो पण मी रेसिपी टाकेन ती. तर तसा ढोकळा देऊ शकता तुम्ही, मिक्स डाळीचे वडे देऊ शकता. हे सगळं जे आहे हे नाश्त्याचे पदार्थ आहेत ना, ते पौष्टिकच आहेत. आणि त्यानुसार आपल्याला ह्या नाश्ता तुम्ही जसा देता त्यानुसार तुम्ही मुलांना जेवण द्यायचं आहे. म्हणजे आता एक मी तुम्हाला उदाहरण देते. गव्हाचे पॅनकेक जर दिले तर गव्हाचं जे आवश्यक घटक असते ते गेलेले असतात. तर तुम्ही जेवणात त्यांना मसाले भात वगैरे दिला किंवा पालक भात, मसूर भात असा कुठलाही भात दिला ना, असा भात दिला ना तरी चालतो. म्हणजे तसं आपल्याला कॉम्बिनेशन करून घ्यायचं आहे. आता हे बघा, ज्या दिवशी तुम्ही भडंग पातळ पोहे वगैरे द्याल त्यावेळी मी छोले भटुरे वगैरे, राजमा वगैरे असं मेनू ठेवलेलं आहे. म्हणजे एकीकडं तुमचं जर पौष्टिक हे गेलं ना, आता ढोकळा वगैरे दिला तर असा हलका फुलका द्यायचा का, त्यांना प्रोटीन वगैरे सगळं म्हणजे मिळालेलं असेल तर दुसऱ्या ह्याच्यातून दुसरी गोष्ट व्हिटॅमिन वगैरे द्यायला बघायची आहे. असं मी मेनू हे केलेलं आहे. आता जेवणाचं बघा, शेवाई उपीट आहे तर थालीपीठ दिले. थालीपीठ हे पण तुम्ही पालेभाज्या वगैरे घालून ना सगळं असं करू शकता. काकडी, पालेभाज्या कुठल्याही घालून थालीपीठ तुम्ही करू शकता. आता बेसन चिला म्हणजे त्यात बेसन हरभरा डाळ आली तर पालक आणि मसूर भात किंवा असं तुम्ही काहीतरी घेऊ शकता आणि त्याबरोबर रायता द्यायचा आहे. असा मेनू ठेवलेला आहे. म्हणजे रायत्यातनं तुमच्या काहीतरी गाजर वगैरे आपण घालतोच, ते तसंच पोटात जातं, दही आणि गाजर वगैरे जातं, त्या हिशोबाने तसं केलेलं आहे. पोहे केले तर आलू पराठा केला आहे आणि दही केले. दही हे मुलांना देत जावा, दही चांगलंच असतं. तर आलू पराठामध्ये बटाटा पण जातो आणि गव्हाचं पण हे जातं, तर तसं कॉम्बिनेशन केलेलं आहे ह्या सगळ्याचं.
आता घे ह्यातली एक एक.
आता चपाती उसळ लिहिले तिथं जर मुगाची उसळ देत असाल तर दही द्यायचं आहे, मटकीची वगैरे उसळ देत असाल तर सलाड द्यायचं आहे.
परत रात्री किती आहे? 1, 2, 3. हे दिवसातनं 3 वेळा घ्यायचे.
मसाले भात सांगितला आहे, गव्हाचे पॅनकेक असलं तर मसाले भात.
काय म्हटलो?
मसाले भातामध्ये पण दोडका वगैरे जे म्हणजे भाजी खात नाहीत, वांगं वगैरे, ते सगळं घालून मसाले भात असा करून द्यायचा आहे.
दिवसातनं 3 वेळा जेवण झाल्यावर घ्यायचे. म्हणजे आता सकाळी जेवण झाल्यावर, रात्री जेवण झाल्यावर आणि मध्ये कधी पण चहा बरोबर घे एकदा, ठीक आहे.
मेथी पराठा, मेथी पराठ्याबरोबर तुम्ही दही देऊ शकता किंवा लोणचं देऊ शकता.
आणि ही हिगडे आणि हिगडे काय मध्ये नाही आहे.
मेथी पराठ्यामध्ये मेथी असल्यामुळे ते एक जातात व्हिटॅमिन मुलांच्या ह्याच्यात.
सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र आलं. ही जेवणापूर्वी घ्यायची.
चपाती फ्रँकी द्यायची आहे. चपाती फ्रँकीमध्ये पण तेच करायचं आहे, चीज पनीर वगैरे घालायचं आहे आणि व्हेजिटेबल्स घालायचे जे खात नाहीत त्याची पण मी रेसिपी टाकणार आहे.
आलं का लक्षात? ती आता जेवायच्या आधी घे आता. त्यातली एक, त्यातली एक, दोन्हीतली.
आणि हे सगळे पदार्थ मी माझ्या मुलींना देते, तेच मी सगळे दिलेले आहेत, नाहीतर असं नाही आहे की दिलेत मेनू. तर चपाती आणि पालेभाजी एक द्यायची आहे, चपाती पिझ्झा द्यायचा आहे.
तिथं आहे मोठं भांड आहे बघ,
ज्या दिवशी मुलांना नाश्त्याला
भासणार आहे यात.
हा
त्यांचा आवडीचा पदार्थ देताना त्या दिवशी
भासणार आहे म्हटलं आता
तिथं एक घे जा.
एक जेवणात न आवडीचा पदार्थ द्यायचा, मुलं गप्प खातात. त्यांना सांगूनच पाठवायचं की नाश्त्याला आवडीचं दिलं तर हे तुम्ही संपवायलाच हवं. तर चपाती पिझ्झा आहे, चपाती पिझ्झा पण मी करून टाकेन रेसिपी. पनीर पराठ्याबरोबर दही द्यायचं आहे, इडली सांबार द्यायचा आहे, फुलके आणि लसुणी पालक द्यायचा आहे. लसुणी पालकची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे.
चपाती आणि बटाटा भाजी, ते काचऱ्या असतात ना बटाट्याच्या, त्या तशा करून द्यायच्यात, त्या लहान मुलांना आवडतात खूप. तर छोले भटुरे आणि राजमा, छोले भटुरे किंवा राजमा भात देऊ शकता किंवा राजमा फुलके देऊ शकता. मेथी पराठा हा आपला झालेला आहे वरती. असे असे पदार्थ तुम्ही वेगवेगळे पराठे वगैरे, आता इथं मेथी पराठा मी परत सांगितला ना, तिथं तुम्ही पालक पराठा वगैरे पण करून देऊ शकता किंवा कोबीचा पराठा, असे बऱ्याच प्रकारचे पराठे आहेत, ते तुम्ही असं करून देऊ शकता. तर हे सगळा चार्ट मी असा विचार करूनच बनवलेला आहे. म्हणजे नाश्त्याला कुठली गोष्ट देते त्यानुसार तुम्ही जेवणात गोष्ट द्यायची आहे. म्हणजे बेसन चिला दिला आणि त्याबरोबर तुम्ही लगेच असं हे द्यायचं नाही आहे, म्हणजे आलू पराठा वगैरे हेवी हेवी द्यायचं नाही, कारण बेसन म्हणजे जरा हेवी असतंच मुलांसाठी, तर आलू पराठा त्याला द्यायचं नाही कॉम्बिनेशन करून. असं हे कॉम्बिनेशन करून तुम्ही मुलांना नाश्ता आणि जेवणाचं द्यायचं आहे. तर ह्यातल्या बऱ्याचशा एक आहेत रेसिपी माझ्या चॅनलवर आणि ह्या सगळ्या रेसिपी मी तुम्हाला चॅनलवर अपलोड करणार आहे, पण थोड्या थोड्या वेळानं करणार आहे. तर नक्की तुम्हाला चार्ट हा बघा, मी ह्याचे फोटो पण टाकीन नंतर तुमच्यासाठी, आणि ह्या चार्टनुसार करायला बघा आणि तुम्हाला हा चार्ट कसा वाटला ते सांगायला विसरू नका. आणि ह्यात काय मी ॲडिशन काय करू शकते का ह्याचा पण एक तुम्हाला काय सल्ला द्यायचा असला तर देऊ शकता. तर कसा वाटला चार्ट सांगायला विसरू नका. तर ह्यात काय ॲडिशन होऊ शकतं का तर त्याचं पण तुम्ही सजेशन देऊ शकता मला. आणि नक्की असं चार्ट हा फॉलो करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. Thank you for watching.